नमस्कार, मी वैशाली घरच्या स्वयंपाकच्या किचनमध्ये आज बनत आहे धुलीवंदन विशेष गावरान पद्धतीचं काळं चिकन ही रेसिपी. यामध्ये आपण झणझणीत असा काळा रस्सा आणि त्यासोबतच बनवणार आहोत काळं सूक्क चिकन. हा व्हिडिओ पाहून पहिल्यांदाच जरी तुम्ही ही रेसिपी बनवत असाल तरीही ती छानच होईल, कारण या व्हिडिओमध्ये रेसिपीची अगदी सविस्तर कृती मी सांगितली आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
यासाठी बनवायचं आहे एक हिरवं वाटण. त्याकरता मिक्सरच्या भांड्यामध्ये 6 लसूण पाकळ्या घालायच्या, इंचभर आल्याचे बारीक तुकडे, 3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, बारीक चिरून घेतलेली मूठभर कोथिंबीर, 2 टेबलस्पून पाणी घालायचं आणि एकदम फाईन अशी पेस्ट करून घ्यायची. अशा प्रकारे बारीक पेस्ट करून घ्यायची. हे चिकन बनवण्यासाठी मी इथे घेतले अर्धा किलो गावरान कोंबडीचं चिकन. तुम्ही बॉयलरसुद्धा घेऊ शकता, पण गावरान चिकनची चवच भारी बरं का. चिकनचे पीस बारीक करायचे म्हणजे त्याच्यामध्ये छान असा मसाला मुरतो. तर भरपूर पाणी घालून 4 वेळा मी हे चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकन मॅरिनेट करण्यासाठी आता पहिल्यांदा आपण जे हिरवं वाटण बनवलं होतं ते या धुतलेल्या चिकनवरती घालायचं. अर्धा छोटा चमचा हळद घालायची,
चवीप्रमाणे मीठ घालूया.
सगळं साहित्य हाताने चिकनच्या सर्व तुकड्यांना चोळून घ्यायचं, म्हणजे वाटणाची चव या तुकड्यांमध्ये मुरेल. या भांड्यावर झाकण घालायचं आणि आता काळा मसाला कसा बनवायचा ते पाहूया, ज्यामुळे या रेसिपीला काळं चिकन हे नाव पडलेलं आहे. काळं वाटण बनवण्यासाठी मी इथं घेतलेले आहेत 2 कांदे, वजनाने ते 150 ग्रॅम आहेत आणि त्यासोबतच घेतलेलं आहे 40 ग्रॅम खोबरं आणि 12 लसूण पाकळ्या, 1 इंचभर आलं आणि इथं घेतलेले आहेत 2 हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरून घेतलेली मूठभर कोथिंबीर. काळा मसाला बनवण्यासाठी आपण जे 2 कांदे घेतलेले आहेत त्या कांद्यांचा पुढचा आणि मागचा भाग काढून टाकायचा आहे. साल काढली नाही तरी चालेल, पण पुढचा आणि मागचा भाग काढून टाकायचा. या कांद्यांना आपण डायरेक्ट गॅसवरती भाजणार आहोत, त्याकरता ते व्यवस्थित भाजावे, याकरता अशा प्रकारे 2 कट लावायचे, कांदा तुटला नाही पाहिजे. आपण ज्या 2 मिरच्या घेतल्या त्यासुद्धा भाजताना फुटू नये याकरता मधून थोड्याशा चिरून घ्यायच्या. गॅसवर अशा प्रकारची जाळी ठेवायची आणि त्यावर आपण घेतलेले कांदे, खोबरं आणि हिरव्या मिरच्या ज्यांना आपण मधून थोडासा काप मारला होता त्या ठेवायच्या. गॅस फुल फ्लेमवरती ठेवायचा आणि खोबरं कांदा बाजू बदलून अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे. तुमच्याकडे चिमटा असेल तर त्या चिमट्याचा वापर करून सुद्धा तुम्ही हे भाजू शकता. मिरच्या बारीक असल्यामुळे पटकन भाजल्या जातात, भाजल्या की लगेच बाजूला काढायच्या. या सगळ्या साहित्याला चिमट्याच्या मदतीने बाजू बदलून घेत भाजून घेऊया. खोबरं भाजून झाले आणि मी चिमट्यात धरून बाजूला काढले, तर तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचे, पूर्ण जाळायचं नाहीये. आणि खोबरं भाजताना जेव्हा ते पेट घेतं तेव्हा ते बाजूला काढायचं, फुंकर घालून त्याला शांत करायचं आणि पुन्हा बाजू बदलून भाजायला ठेवायचं. आणि कांदासुद्धा आपण असाच भाजून घ्यायचा आहे, पूर्ण जळू द्यायचा नाही. कांद्याने छान वाफ धरली पाहिजे आणि तो आतून छान शिजला पाहिजे एवढा भाजून घेऊया.
कांदासुद्धा आपला भाजून झालाय, जवळ घेऊन दाखवते तुम्हाला मी. अशा प्रकारे व्यवस्थित भाजून घ्यायचा, पूर्ण जाळायचा नाही, याचमुळे भाजीला एकदम स्मोकी फ्लेवर येतो. कांदा, खोबरं आणि मिरच्या भाजून झाल्या तर मिरच्या आणि कांदा खोबरं भाजून झाल्यानंतर काय करायचं तर मी इथं दाखवते त्याप्रमाणे याचे तुकडे करून घ्यायचे. तर मी इथं तुम्हाला फक्त कांद्याचे तुकडे करून दाखवते, खोबरं आणि मिरच्यांचे सुद्धा तुकडे करून घ्या.
कांदा आणि खोबऱ्याचे मी अशा प्रकारे तुकडे करून घेतलेत. मिरच्या राहिल्यात त्याचेही तुकडे करून घेते आणि ज्या भांड्यामध्ये हिरवं वाटण केलं त्यात सुरुवातीला घालूया कांदा आणि 2 हिरव्या मिरच्या ज्या चिरून घेतल्यात आपण त्यासुद्धा घालायच्या. त्यासोबतच घालायचं आहे खोबरं ज्याचे आपण तुकडे करून घेतलेत. एक मूठभर घालायची आहे स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर आणि 1 इंच आल्याचे तुकडे.
10 ते 12 घालायचे आहेत लसूण पाकळ्या. गरजेप्रमाणे पाणी घालायचं आणि याची एक छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे, बारीक वाटून घ्यायचं.
गरजेप्रमाणे पाणी घालून हा काळा मसाला मी इथं वाटून घेतलाय. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे याला बारीक वाटून घ्यायचं.
आता आपण chicken शिजवायचं आहे, त्याकरता मध्यम आचेवरती एक कढई गरम करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे 1 टेबलस्पून तेल. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की गरम तेलामध्ये अंदाजे वजनाने 50 ग्रॅम कांदा घेतलेला आहे, इथं बारीक चिरून घ्यायचा आणि तो घालायचा. मध्यम आचेवर कांदा भाजून घ्यायचा आहे, तर कांद्याला खूप जास्त भाजायचं नाही, हलकासा याचा रंग बदलेल एवढं भाजून घ्यायचं. कांदा हलकासा भाजून झाला की आपण मॅरिनेट करून घेतलेलं chicken कढईमध्ये घालायचं. आता कांद्यासोबत chicken 2 ते 3 मिनिट मध्यम आचेवरती अशा प्रकारे परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर याच्यावर घालायचं आहे झाकण. तर इथं मी ताट घालते आणि त्याच्यामध्ये पाणी ओतणार आहे आणि हेच पाणी नंतर आपण या चिकनमध्ये ओतणार आहोत. तर 1 लिटर पाणी मी इथं वापरणार आहे, तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पण खरं सांगू का, 1 लिटरपेक्षा जास्त पाणी अर्धा किलो चिकनसाठी जर वापरलं तर रस्सा बेचव होतो. तर आता मी याच्यामध्ये 3 टप्प्यामध्ये पाणी ओतते. थोडंसं पाणी ओतले आणि 4 मिनिट आपण याला असंच शिजू देऊया. कढईवर ताट घातलं आणि त्याच्यामध्ये आपण पाणी ओतून 4 मिनिट झाला आपण याला फक्त वाफेवर शिजवतोय. ते थोडंसं आता याला परतून घ्यायचं. चिकनला मी थोडंसं परतून घेते आणि परतून घेत असताना तुमच्या लक्षातच येईल की याला वाफेमुळे छान असं पाणी सुटलेलं आहे. तर या पाण्यावरच सुरुवातीला 4 मिनिट हे chicken आरामशीर शिजू शकतं, ते खाली लागतही नाही. ताटातलं पाणी आता चांगलं गरम झालंय तर ते पाणी या कढईमध्ये घालायचं.
प्रत्येक वेळी याच्यामध्ये पाणी घातल्यानंतर चिकनला अशा प्रकारे थोडंसं आपण परतून घ्यायचं आहे, म्हणजे ते सगळ्या बाजूंनी चांगलं शिजेल.
आता कढईवरती पुन्हा ताट ठेवायचं आणि त्याच्यामध्ये पुन्हा पाणी घालायचं आहे आणि 8 मिनिट हे chicken अशाच प्रकारे शिजू द्यायचं, म्हणजे नंतर जे पाणी गरम होईल ते पुन्हा आपल्याला चिकनमध्ये घालता येईल. पुन्हा chicken थोडंसं परतून घ्यायचं आणि पुन्हा आपण याला अशाच प्रकारे शिजवून घ्यायचं. अर्ध्या तासामध्ये साधारणतः 3 ते 4 वेळा तुम्ही ही प्रोसेस करून chicken शिजवू शकता आणि त्याच्यानंतरसुद्धा जर chicken शिजलं नाही तर नंतर याच्यामध्ये पाणी घालायची गरज नाही आहे. नंतर आपण ताट काढून याला हवं तसं शिजवू शकतो.
अशा प्रकारे चिकन शिजवते मी. त्याला अर्धा तास झालेला आहे आणि ही शेवटची पाण्याची माझी बॅच आहे ताटावरची, तर ते सुद्धा पाणी आता मी या चिकनमध्ये घालते. आणि आता आपण बघूया चिकन शिजलंय का ते. मी आत्तापर्यंत अर्धा तास चिकन शिजवलेलं आहे. चिकनचा एक पीस मी इथं पळीमध्ये घेतला आहे. थोडासा कोमट करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर दाबून बघायचं, तर बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येतच असेल चिकन शिजले. अगदी थोडंसं याला आणखी शिजवायची गरज आहे. तर मी काय करते, ही कढई आता पलीकडच्या गॅसवरती ठेवते आणि मंद आचेवरती आपण हे चिकन तिथं शिजू देऊया. आणि तोपर्यंत या रेसिपीचा महत्त्वाचा म्हणजे आपला काळा मसाला कसा तयार करायचा ते आता आपण बघूया. दुसऱ्या गॅसवरती मी कढई ट्रान्सफर केली आणि तुम्ही बघू शकता इथं कढईमध्ये पळी घालायची आणि त्याच्यावर अर्धवट उघडं असं ताट ठेवायचं आहे. कढई पूर्ण झाकायची नाही आहे. अगदी चिकन कमी वेळामध्ये आता शिजेल. गॅस मात्र मंदच ठेवायचा. मसाला कसा करायचा ते बघूया. काळा मसाला बनवण्यासाठी मी इथं घेतलेली आहे लोखंडाची कढई. जर तुमच्याकडे लोखंडाची कढई असेल तर जरूर वापरा, म्हणजे चिकनला छान काळा कलर येतो. आणि जर नसेल तरीही काही हरकत नाही, कारण आपण मसाला अगदी योग्य पद्धतीने भाजून घेतला आहे. तर कढईमध्ये मी 75 ग्रॅम तेल घालते, ते गरम करून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की गरम तेलामध्ये घालायचं आहे 2 टेबलस्पून कांदा लसूण मसाला. या स्टेजला जर तुम्हाला वाटलं की तेल खूपच गरम आहे तर थोड्या वेळाकरता गॅस बंद करा आणि अशा प्रकारे परतून घ्या. तेलासोबत कांदा लसूण मसाला चांगला परतून घेतला की आता याच्यामध्ये घालायचं आहे काळं वाटण, जे आपण बनवून घेतलेलं आहे ते सगळं वाटण आता याच्यामध्ये घालायचं आणि या तेलासोबत चांगलं मिक्स करून घ्यायचं. मसाला चांगला मिक्स करून घेतला की याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. पाणी घालून मसाला आपण भाजला म्हणजे तो लवकर खाली चिकटत नाही, करपत नाही. तर ज्या डब्यामध्ये मी मसाला ठेवला होता तोच डबा मी थोडासा विसळून घेतला आहे, जेणेकरून मसाला वाया जाऊ नये. तर याला छान असं तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. हा मसाला आपण जितका छान भाजू तितकी आपली भाजी छान होणार आहे. 4 मिनिट झालं मी मसाला मध्यम आचेवरती भाजून घेते आणि या स्टेजला बघा तुम्ही याचे शिंतोडे उडायला लागलेत. तर अशा प्रकारे शिंतोडे उडू नयेत म्हणून काय करायचं, एकतर याच्यावरती अर्धवट ताट झाकायचं आणि मसाला भाजायचा, किंवा मग मी दाखवते त्याप्रमाणे गोल तुम्ही अशा प्रकारे उलटणं कढईमध्ये फिरवायचं, म्हणजे मग शिंतोडे कमी उडतात. तुम्ही या स्टेजला जर याला परतून घेत राहिला ना तर याचे शिंतोडे उडतील. 8 मिनिट झालेले आहेत. हा मसाला मी भाजून घेते त्याला आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं तेल याच्यामध्ये सुटलेलं तुम्हाला दिसतंय. आपण जेवढं तेल घातलं होतं ते मसाल्यापासून सेपरेट झालेलं आपल्याला कळतंय, म्हणजेच हा मसाला अगदी व्यवस्थित भाजून झालेला आहे. आणि हा मसाला भाजून घेता घेताच चिकन शिजलेलं होतं म्हणून मी चिकनचे पीस आणि रस्सासुद्धा वेगळा करून घेतलाय. आता या मसाल्याचा गॅस मी काही वेळाकरता बंद करते. काळा रस्सा बनवण्यासाठी मी इथे पहिलीच कढई धुवून घेतली आणि आता त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून तेल घालायचं. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तुम्ही दुसरं भांडंसुद्धा वापरू शकता. कढईमध्ये मला शूट करणं सोपं जातं म्हणून मी हीच कढई घेतली. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये 1 टीस्पून मिरची पावडर घालायची. मिक्स करून घेऊया.
मिरची पावडर मिक्स करून घेतल्यानंतर आपण जो कढईमध्ये मसाला तयार करून घेतला त्या मसाल्यापैकी 70% मसाला या कढईमध्ये घालायचा, जो आपण रश्श्यासाठी वापरणार आहोत. मसाला कढईमध्ये घातल्यानंतर मिरची पावडरसोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हा मसाला आपल्याला अजिबात सुद्धा आता भाजायचा किंवा शिजवायचा नाहीये, कारण आपण अगोदरच त्याला तयार करून घेतलेला आहे. फक्त तो या मिरची पावडरसोबत चांगला मिक्स झाला पाहिजे एवढं परतून घ्यायचं. 2 मिनिट आपण मिरची पावडरसोबत हा मसाला परतून घेतलाय आणि तुम्ही बघू शकता याला छान असं तेल सुटलेलं आहे. या स्टेजला याच्यामध्ये अळणी रस्सा जो आपण बाजूला काढून ठेवला होता तो घालूया. अळणी रस्सा घालून मिक्स केल्यानंतर आता तुम्ही बघू शकता भाजी किती छान दिसते ते. याला छान असा कटही आलेला आहे, शिवाय चवीला सुद्धा खूप छान होते. तर आता आपण सूक्क चिकन बनवणार आहोत, तोपर्यंत ही भाजी आपण लो मीडियम गॅसवरती अशीच शिजू द्यायची. गॅस खूप मोठा करायचा नाही, ही भाजी खळखळ उकळू द्यायची नाही. सुक्कं काळं चिकन बनवण्यासाठी मी अंदाजे 30 ते 35% कढईमध्ये मसाला शिल्लक ठेवला होता. मंद गॅसवर तो 1 मिनिट झालं मी परतून घेते. आता याच्यामध्ये काही घालायची गरज नाहीये, कारण आपण याच्यामध्ये तिखट वगैरे अगोदरच घातले. आता याच्यामध्ये चिकनचे पीस घालायचे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. मंद गॅसवरती सुरुवातीला आपण चिकनचे पीस मसाल्यासोबत चांगले परतून घेऊया. चिकन चांगलं परतून झालं की याच्यामध्ये आपण जो अळणी रस्सा बाजूला ठेवला होता याच्यामध्ये घालण्यासाठी तो घालायचा. अळणी रश्श्यासोबत चिकन चांगलं मी मिक्स करून घेतलंय, तर याला आता मंद गॅसवरती आपण 5 ते 7 मिनिट शिजवून घेणार आहोत. त्या दरम्यान 1 ते 2 वेळा अशा प्रकारे थोडंसं ढवळून घ्यायचं आणि रश्श्याचं प्रमाणसुद्धा याच्यामध्ये कमीत कमी 0.75 कप ते 1 कप ठेवा, कारण अशा प्रकारे रश्श्यामध्ये जेव्हा चिकन शिजतं तेव्हा त्याची चव अगदी छान येते. इकडे आपला झणझणीत असा चिकनचा काळा रस्सा तयार झाला आहे. अर्ध्या लिंबाचा रस घालूया. थोडी घालायची आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. अशा पद्धतीने इथं तयार झालेला आहे चिकनचा अगदी गावरान पद्धतीने बनवलेला काळा रस्सा. आता सूक्क चिकन आपण शिजलं असेल ते बघूया. इकडच्या कढईमध्ये आपलं मस्त असं काळं चिकनसुद्धा तयार झालेलं आहे आणि आता आपण अगोदरच याला 90-95% शिजवून घेतलं होतं, तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता इथं थोडंसं याला दाबलं तरीसुद्धा लगेचच 2 तुकडे झाले, म्हणजेच हे चिकन अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये तुम्हाला रस्सा थोडासा जास्त वाटत असेल पण थंड झाल्यानंतर हा थोडासा कमी होतो, म्हणजेच आळतो. याच्यावर घालायची आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि आता मी गॅस बंद करते. अशा प्रकारे इथं तयार झालेली आहे आपली धुलीवंदन स्पेशल काळं चिकन ही रेसिपी. याच्यामध्ये आपण काळा रस्सा आणि काळं सुक्कं चिकनसुद्धा बनवलेलं आहे, अगदी मस्त झालेलं आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.